नमस्कार मंडळी, कलाकारांचे वैयक्तिक आयुष्य आणि पडद्यावरील आयुष्य यात खूपच तफावत असते. अनेकदा कलाकार आपल्या चेहऱ्यावरील दुःख लपवून केवळ रसिकांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी खूप झटत असतात. आपले शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत असतात. अशाच एका ज्येष्ठ अभिनेत्री की ज्यांनी प्रेक्षकांच्या मनात कधीच न पुसणारी जागा निर्माण केली आहे. शिवा या मालिकेतील बाई आजी म्हणजे शिवाच्या आजीची भूमिका साकारणारी ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजे सविता मालपेकर. मालिकेदरम्यानच त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशा ताज्या घडामोडी सविता मालपेकर यांच्या आईचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले आहे.
अभिनेत्री सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
त्यांची प्रकृती बरी नव्हती. मात्र एकीकडे आईचे दुःख आणि दुसरीकडे रसिकांचा आनंद. आईच्या निधनानंतर त्या दहावा विधी होताच सेटवर पोहोचल्या. कलाकार असल्यामुळे आम्हाला हे सर्व पचवावे लागते. कधी कधी तर या बाबतीत आम्हाला ट्रोलही केलं जातं. पण कलाकार आहोत, असे चढ उतार तर येणारच.
तर.
कारण आपल्यामुळे इतरांना वेगळे नको वाटायला. त्यामुळे मी सेटवर जमेल तेवढं आनंदी, हसत राहते. शूट संपला की घरी गेले की आपले दुःख आपल्यापाशी. तर मंडळी, safar Taryanchi या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर यांच्या आईस भावपूर्ण श्रद्धांजली. सविता मालपेकर यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर काकस्पर्श या चित्रपटातील त्यांची भूमिका प्रचंड गाजली होती.